Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बोलीचा जागर कार्यक्रमाद्वारे जनजागृती. बोली जगवा, बोली वाचवा, भाषा वाचवा, संस्कृती टिकवा. बोली जगवा, बोली वाचवा, भाषा वाचवा, संस्कृती टिकवा हे ब्रीदवाक्य घेऊन भाषा संचालनालय, महाराष्ट्र शासन, मुंबई व शंकरराव कैलासवासी डॉक्टर शंकरराव सातव महाविद्यालय, कळमनुरी यांच्या संयुक्त विद्यमाने बोलीचा जागर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सुरुवातीला शोभायात्रा व लोककलेचे सादरीकरण करण्यात आले. त्यानंतर भाषा संचालनालयाचे श्री अरुण गीते, त्याचबरोबर भारत जाधव, राहुल सूर्यवंशी, समाधान महाजन यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी महत्त्वाचं सहकार्य केलं. या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राचार्य पंडित आनंदराव शिंदे हे उपस्थित होते. त्याचबरोबर बोली अभ्यासक व तज्ज्ञ म्हणून प्राध्यापक शिवाजी अंबुलगेकर या दोन्ही अभ्यासकांनी गोरमाटी बोली व मराठवाडी बोली यावर अतिशय अभ्यासपूर्ण सविस्तर विवेचन केले. प्राध्यापक प्रतीक्षा अलंकार यांनी गोरमाटी विषयी अतिशय महत्त्वपूर्ण आणि अभ्यासपूर्ण विवेचन केले. यावेळी अनेक लोककलावंत उपस्थित होते. यामध्ये बंजारा संस्कृती जोपासणारे बंजारा गीत व नृत्य सादर करण्यात आले. त्याचबरोबर गोंधळ जागर भजनी मंडळ मसनजोगी भराडे यांनी आपली पारंपरिक लोकगीते व सादरीकरण केले. त्याचबरोबर गोंधळी समाजात असणारी करपल्लवी भाषा ही एक आगळी वेगळी कला सादर केली. त्याचबरोबर लाडो राठोड यांनी बंजारा गीतावर अतिशय छान पद्धतीने सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी TV पत्रकार म्हणून शिवाजीराव कराळे, परसराम जाधव, त्याचबरोबर विविध वृत्तवाहिन्यांचे व वृत्तपत्राचे वार्ताहर, अनेक लोककलावंत, विद्यार्थी, अनेक प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमाची सुरुवात मराठवाडी गीताने व समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परसराम जाधव.